मित्रांनो हे बघा, इथे मोदकासाठी क्षितिजा खोबरं हे करते, भाजते.
कुठल्या मीठ जरा यात टाकायचं, जरा नंतर टाकायचं आणि तेच बघायचं. आदर करू नको, बीपी वाढता.
शीतल ठीक, असं कसं झालं आता? मगाशी तिकडे शीतल होता ना.
धकडे गेला आता.
ह्या काय हा? कसली भाजी?
तुम्हीच सांगा ना.
वाटाणे फ्लावर.
सगळी जण आचारी, सगळे आचारी,
हा हा सगळ्या ह्याच्या येत.
ए टू झेड.
हे एक वाटपासाठी आणि हे शीतल मोदकासाठी आहे काय?
हा.
ओके मित्रांनो, चुकून सांगलं मगाशी, हे जे आहे ते वाटपासाठी आहे आणि हे बघा हे आपल्या मोदकासाठी.
चला आमचं करू आपण.
मग शीतल मोदक कधी बनवणार?
हम्म
आत्ता बनवणार,
मोदक कधी चालू करणार बनवायला?
आता
आत्ता थोड्या वेळात. किती रे तिला? मला
आणि हे बघा मी काय करतो नेहमीप्रमाणे ऑफिसचं काम आजच्या दिवशी पण.
काय वाटतं की नाही?
काय करणार आता, स्वतःच्या मनाला वाईट वाटतं ग. हे बघा आई बघा इथे बघा काय करते, गुळ किसते.
गरम पाणी आणजा तुझ्यासोबत नाही. भांडा तुझा ताकद
हे बघा खोबऱ्या मोदक, मोदकची तयारी चालू आहे.
झालो ना
आणि या बघा,
हेच नाही काय फ्लॉवर बटाटी बाबांच्या ह्याच्यात नाही.
गावतो आमदार बाबांच्या बटाटे नको.
तर तर चला मित्रांनो, मी आज तुमका आता मोदकाचा पीठ कसा भागवतात तर दाखवते. सगळ्यांना माहितीच आहे तसा, पण चला दाखवतोय.
हा, हे काय मीठ ना, मीठ.
हा तो मिक्सर लावलाय. आता मीठ टाकलं ह्याच्यात, आता तूप टाकायचा
हा
झाला मी आता साला काढते, कुकर घालतो.
एवढे चमचा.
एक चमचा. तर इथे ह्याच्यात ना तूप आणि मीठ टाकलं आणि आता आपण बासमती तांदळाचं पीठ टाकूया.
हम्म हम्म किती किलो आहे या?
अर्धा किलो
सगळं टाकतलस,
डाऊल आण जशी तिच्याकडसून जा.
सगळं टाकतलस.
हा बघतोय पीठ.
क्षितिजा डाऊल दे. हम्म.
मी एवढे नाही ह्या घालते हा, लवकर ये.
हा.
थांब जरा थांब. असा मस्त असा ढवळून घ्यायचा.
हम्म खूप किती घट्ट होता आता बघ, आणि त्याच्यानंतर थोडा घाल आणखी पीठ.
हम्म आई मार्गदर्शन करता, तर आपण नंतर घालू शकतो गे.
हा नाही पण असं गरम असतानाच घालू बरं पडतं. तांदूळ घालू नको, डायरेक्ट
पीठ ना जेव्हा आपण भागवतो ना असा, तेव्हा आता फुलता.
हम्म. हम्म.
नको.
हा
दीपक झालं तर बाट ओंकार दीप आम्ही सगळी जण वाटत नाही मला.
बटाटे, बटाट्याची भाजी.
हा सोल्या बटाट्याची भाजी.
ओ आज छोले है,
छोले नाही,
छोले छोले.
छोले बटाट्याची भाजी आणि वाटाणे असं दोन वे दोन वे एक दोन वेलचीची पूड.
वेलचीची
ए बाबांका पूजा करतात.
होय.
बाबा खरंच पूजा पूजा करतास? चला चला आपण दाखवूया पूजा कशी करतात ते पण दाखवतात.
तुझ्या
चला बाबा बघा असेच बघतात. बघा नवीन आहे बघा कसं दिसतं छान. बघा आई पण येईल आता पाया पडू. आई बघा पाणी टाकतं. बोल.
आता मस्तपैकी पाच दहा मिनिटं झाली आहेत आणि वाफून झाला. आता पीठ मळून घ्यायचा आणि परातीत काढून घेतो. आई गे हात सरकता, थांब दीपक व्हिडिओ.
दे काट दे दे अगं गं. गरम आहे.
हम्म
केशर लावून घेते. तुम्ही
आता आम्ही वाफवून घेतो मोदक.
हम्म बघा सर्वात मोठं काम क्षितिजा करता.
हम्म
सगळ्यात डोकीलिटी
केशरचं पण
फक्त एक केशरचा हे लावतंय.
मोठा काम.
हम्म एवढं म्हणजे नाही लावलं ना तिने क्षितिजाने.
मोठा का
मी पहिलाच लावतोय, पहिलाच मी हातात घेतलंय केशर.
हम्म
आम्ही पण आम्ही पण वेळेलाच
कसं वाटतं मग?
कसं वाटतं?
घेतला.
गोळ्याचा पाकिट घेतल्यासारखे जाणवत नाही.
तामटीचा कसू आहे असं वाटतंय. आपल्या कोकणात तांबेट असतात तसला.
त्या केसरला पण बोललं असेल कुठून आले, कुठे आलो मी.
गवत.
त्या केसरला पण वाटत असेल. ओ ही बघा माझी बायको आज साडी नेसली पुन्हा एकदा.
बाय पुन्हा एकदा
हो तर लास्ट कधी नेसलेलीस?
विसर्जनाला.
आमच्या विसर्जनाला.
गणितामाने
हो
आज आज माहेरच्या
ते तुला.
आज आपली घरी इली.
गणपतीचं विसर्जन आहे.
हो
आज माहेरच्या गणपतीचं विसर्जन आहे. बघ मस्त दिसतात ना.
चल.
हो वाव, तूप पण टाकलं ना शीतल?
हो.
केशर पण टाकला अर्धा.
एक नंबर दिसतात.
ये गोटू ये.
होय, माझ्या साडीवर पाणी.
सगळं एक चला बाय.
हाय बोल, हाय.
लाव लाव.
नाव काय तुझं?
हर्षद विजय पवार.
हर्षद.
विजय पवार.
हा,
एक तर ठेव ना, एक ठेव तरी तू.
हे बघा, हे बघा यांची भांडणं बघा, नैवेद्य ठेवण्यासाठी भांडणं बघा यांची.
हे आवडीने यावर्षी मिळतो तो चान्स असतो देवाचा.
हो वाव,
किती झाले आहे?
मस्त मोदक मस्तच दिसतात शीतल.
हम्म.
तिघांनी पण छान बनवले आहेत मोदक. असा कोणाचं काय स्पेशल असं नाही.
हा माई जरा निवू देत, घाई मारते आई नुसता.
हा
वेळ झाला ग आज जेवणाला.
हो आई.
मला वाटत नाही शिजले करून.
नाही उकाडलंय का फक्त सुकले नाही.
उकडले पण त्याचा व्हाईट कलर.
आता आम्ही नैवेद्य दाखवतो.
पाणी फोडा हो परवाने.
मस्त असा नैवेद्य रेडी हा.
गोल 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 गोल.
बाबा आता नैवेद्य दाखवतात. मस्त असं बाप्पाक नैवेद्य दाखवलेला हा.
परवाने एकदाच दाखवले तसे.
आता गेलो.
होय, आरती का तुला पाया पडा करू आणि आरती केस सण करू, केस सण करू थांबा.
हा चला आता. हा नाही बरोबरच.
बरोबर माझ्या बाबा ते हेच असतात गो.
हो
थांब भुलाय ना ते केस आता परत.
बरोबरच बरोबरच.
हा.
डाळाचे पण इलेली हा.
ए
काय
ओंकारा घे बघा.
ओंकार
ऐकला
बसा.
आधी माझं एक काय आधी एक माझं
काय करतो?
तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन एका ब्लॉग मध्ये. आणि आज माझ्या माहेरच्या बाप्पाचं विसर्जन आहे. अकरा दिवस अकरा दिवसाचा बाप्पा. आणि आता आम्ही सगळे रेडी झालोय. मस्त असा नैवेद्य वगैरे दाखवला.
आरतीसाठी शेवट. हा आमचे बघा कोण आहे, आमच्यासोबत बघा कोण आहे.
क्षितिजा.
कोण आहे? जनावर असं काय?
चला आता आरती करायला जाऊया, दुपारची आरती.
हा आता आरती करायला पहिलं तर आम्ही आरती करायला जातो.
चला, उशीर झालाय खूप.
पंगत लागले आणि पंक्तीचा पहिले माणूस बघा कोण बसलाय.
वाईट नाही बाबा.
ए माणूस बसलाय पंक्तीला.
मी काय घेऊ? हा मी नैवेद्याचं हे वाटते बाबांके दे.
ए पंक्तीला माणूस बसले पण कुठे आहे तुम्ही?
हा जरा ते बाबांक वाढव. आई बाबांचं वाढलं ना?
पडलं जा.
हम्म.
घे आता व्हिडिओ काढा.
हो काढतो काढतो.
चल दीपू, ओंकार बस.
बसा काय घालया.
अगो किती वाढू मोदक खायचा? बाप्पा गावात म्हणजे खाऊकच हवं.
बाबू एक खायचा, एक खायचा, एक खायचा.
हे खायचं खायचा.
पहिल्या माणूस बघितला मी.
मोदक नाही आवडत.
हो.
अरे आम्ही दहा दहा खातो.
हो खाऊ.
करतो गो.
हे बघा, मी ते नैवेद्याचं ताट घेतलंय आणि बघा पंक्तीला बघा कोण कोण आलेत. दीप, ओमकार, हर्षद, हां, आई,
हर्षद. हम्म जेव केव्हा
शीतल, तुम्ही पण या पटकन.
या गो जेव.
आई तुम्ही कधी वाजतास?
ताटात ताट आणता करून, ताट आणता करून.
जेवू कधी?
जेवताय ताट आणता.
बोल ना, बोल ना.
अरे चला आता आरतीवाले इले हत. तर मित्रांनो आता
मी दाखवतो, मी पण आरतीच करतोय. बघा, हे बघा, मी ते गाणं होतोय, सुख हरता दुःख हरता.
ऑफिसची. तर मित्रांनो आता आरतीवाले इलेत, आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि वाजलेत किती दीप? चार.
साडेतीन वाजून गेलेत,
चार वाजलेत.
पंधरा चाळीस झाले.
चार.
तिथं आईचा फोन दे ना पटकन.
आता फटाक्यांचा आवाज तुमका येत असा थोडासा, खूप थोडासा नाही, खूप वाईट वाटतं माका ना दीप.
कशा
अकरा दिवसात म्हणजे अकरा दिवस कधी झाले ते समजलंच नाही. आणि आज विसर्जन माझ्या माहेरच्या बाप्पाचं,
मावशी तू फोन करा.
माझ्या माहेरच्या बाप्पाचं विसर्जन आहे आज.
मावशीचा फोन
तर चला आता सगळ्यांनी आपण जाऊया. आणि हा क्षितिजाने ड्रेस घेतलाय, कसं वाटतंय सांगा, कसं वाटतं सांगा. हो हो मस्त, तूच बोलतलस. तर मित्रांनो चला.
नाही बस महादेवा काका हो.
आणि इकडे आता काकी रांगोळी काढून घेता गणपतीच्या पाटाखाली.
पाठ पाठ म्हणजे तेच आहे ना ना गणपती बाप्पा नंतर काढू.
चला. हा हा गणपती ठेवल्यावर गणपती बाप्पा बाहेर आणतात.
होती मी काय झाली
बरोबर ना?
बाप्पासाठी शिदोरी ठेवली आहे. आता सगळेजण पाया पडून घेतात. आता मावशी आजी पाया पडू. आणि इकडे सगळी लाईन लागली आहे.
माझी ताटात ताटात
रुमाल आण, रुमाल.
ओ मोठे बाबा, किती लेट?
जोड्यान पाया पडा. काढा.
वा बा.
मोठे बाबा, एकदम मोठे.
झाला, चला पाया पडून झाला. धर कॅमेरा. तू पडलं पाया?
पट्ट नाही, नाही काढलं. काढतो.
हम्म व्हिडिओ काढते मी. धर व्हिडिओ.
हा देवा महाराजा महाराज आणि वर्ष वर्ष सगळ्यांना सुखात आनंदात ठेव बाबा आणि अशीच सेवा सगळी
होय महाराजा.
बाबा ओम साई.
येत नाही आज. चल हम्म, चल आम्ही आता जातो. हा तुका व्हिडिओ बनवून दाखवता. आमची चिल्लर पार्टी नाही हा. चिल्ड्रन.
गणपती गेले गावाला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. एक रुपयाचा चिंगम.
गणपती बाप्पा सिंग.
आता काय टेन्शन नाही.
बोला बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा मोरया, मोरया रे मोरया
चैन पडे ना आम्हाला.
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उजळणी निळा राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका जाने मोरया रे मोरया रे Bappa Morya रे. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हे आता, जय जय रघुवीर समर्थ. मोरया मी बाळतानी.
आपट खायला दे आणि खोबरं आणि जानवं घे.
मोरया.
डुबल्यानंतर डुबवल्यानंतर. ए बाबा ए पंच्याऐंशी हजार.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. हम्म, इकडे बघा, इकडे बघा.
नाही ना होती तुमची होय घ्या होती.
हा सोड. एक काम कर, ए ऐक.
हम्म?
पूर्ण घर आता उघडा उघडा दिसणार.
हो, संध्याकाळची आरती पण नाही, भजन पण नाही.
आता पूर्ण एका वर्षानी.
संध्याकाळी हम्म.
तोपर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ असेच बघित राहा. दीप सरळ दाखव, सरळ व्हिडिओ दाखव चल.
हम्म, बोल.
तर मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही आमचे असेच व्हिडिओ बघित राहा आणि असेच नवनवीन म्हणजे सगळ्या सणांचे म्हणा किंवा असेच भारी भारी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील.
असेच आम्ही तुम्हाला रोज रोज नवीन व्हिडिओ पाठवता. ते बघा नका लाईक करा, शेअर करा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
किती द्या. मोरया रे Bappa Morya रे, गणपती बाप्पा सदा सर्वदा.